नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आपला आता नवीन वर्षातला पहिला सण हा मकर संक्रांत येते. तर मकर संक्रांत आपला सुवासनीचा सण असतो. तर या सणाला आपण कोणते नियम महिलांनी आवर्जून पाळायचे आहेत, कोणती कामं आपण कटाक्षानं टाळायचे आहेत, या चुका, कारण या दिवशी आपण जे काम कोणतंही काम करू त्याचं नाही का आपल्याला कितीतर पटीनं जास्त पुण्य भेटत असतं. तर यासाठी आपण कोणती कामं करायची आहेत, कोणते नियम अटी पाळायचे आहेत, तर त्याबद्दल हा सविस्तर व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. तर बघा, आपण काय करायचं आहे या दिवशी, तर मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी आवर्जून सकाळी लवकर उठून नाही का आंघोळ वगैरे छान अशी करून, म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडं गंगाजल टाकायचं आहे. बघा, या दिवशी नाही का पाच नद्यामध्ये आंघोळ करण्याला खूप असं म म्हणजे महत्त्व आहे. पवित्र नद्यांमध्ये आंघोळ केली जाते. त्याच्यानंतर बघा, या दिवशी आपण आपल्याला तर ते शक्य नाही, त्यासाठी गंगाजल थोडं टाका पाण्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्ही पांढरे तीळ टाका. त्याच्यानंतर आपल्याला पांढरे तीळ व गंगाजल टाकल्यामुळे आपल्या अंतर्करणाची शुद्धी, आपल्या मनाची तर शुद्धी होते व आपल्या शरीराची शुद्धी होते. कारण आपल्यामधील जे नाही का नकारात्मक त्या गोष्टी ज्या असतील त्या निघून जाण्यासाठी, बाहेरच्या भूतबाधा वगैरे निघून जाण्यासाठी नाही का मदत होत असते. त्यासाठी आवर्जून आपण गंगाजलाने किंवा गोमंत्रण थोडं टाकून तिळाने आंघोळ केल्यानंतर आपल्या शरीराची व मनाची शुद्धी शुद्धीकरण करून घ्यायचं आहे पहिलं. ते आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण छान अशी देवपूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपला पुरणाचा स्वयंपाक वगैरे आपण आवरायचा आहे. ते केल्यानंतर आपण देवपूजा वगैरे देवांनाही छान अशी नाही का तुम्ही गंगाजल वगैरे टाकून आंघोळ वगैरे घाला. त्याच्यानंतर तुम्ही दारापुढे असं सुशोभित अशी छान रांगोळी काढा. बघा, वर्षातला पहिला सण आहे, कसं आपलं दरवाजा घर दिवाळीला कसं आपण एकदम छान अशा रांगोळ्या वगैरे काढतो, अशी छान अशी एक रांगोळी छोटीशी नाही का मकर संक्रांतीची रांगोळी वगैरे काढा. तुम्हाला सगळी डिझाईन वगैरे करायला वेळ नसेल तर छोटीशी नाही का लक्ष्मीची पावलं वगैरे करा. त्याच्यानंतर कोणतेही नाही का असं तुमच्याकडे जर छाप असतील ते छाप टाकून तुम्ही रांगोळी वगैरे काढून घ्या. त्याच्यानंतरचा मुख्य दरवाजा वगैरे स्वच्छ पुसून वगैरे घ्या. ते झाल्यानंतर आपण आवर्जून महिलांनी म्हणजे हे देवपूजा वगैरे झाल्या झा व्हायच्या आधी तुम्ही सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आणि अर्घ ह्या महिन्यामध्ये खूप असं म्हणजे महत्त्वाचं आहे. बघा, गंगाजल सॉरी आपल्या तांब्याच्या तांब तांब्याच्याच तांब्यामध्ये आपण पाणी घेऊन त्याच्याने आपण अर्घ द्यायचा आहे. नाही तर प्लॅस्टिकचा तांब्या वगैरे असलं काही घेऊ नका. तांब्याच्याच तांब्यामध्ये त्याच्यामध्ये थोडं हळदी कुंकू, तांदूळ, पांढरे तीळ, एखादं फूल भेटलं तर फूल टाकावं, त्याने तुम्ही अर्घ्य द्या. आणि ते गॅलरीत वगैरे तुमच्याकडे जशी जागा भेटेल अशा ठिकाणी नाही का तुम्हाला सूर्य सूर्यभगवान दिसतील अशा ठिकाणी तुम्ही अर्घ द्या. व त्याचे पाणी तर तुम्ही नाही का म्हणजे गॅलरीमध्ये देत असाल तर ते पाणी तुम्ही तुळशी सोडून कोणत्याही झाडाला घाला. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे बघा, या दिवशी आता आपल्या म्हणजे आपल्या म्हणजे सुवासनी महिला आहेत त्यांनी तो आपल्या हातून थोडं का होईना दान करायचं आहे. काही दान करा तुमच्या ह्यानं, कपडे, त्याच्यानंतर खाण्याची एखादी चीज असेल, तीळ करा, तीळ, ते गूळ, नंतर न कोणतीही गोष्ट अशा गोष्टी तुम्ही दान करायच्या आहेत. आणि कोणतेही नाही का एखाद्या गोष्टी या दिवशी आपण कोणाशीही भांडायचं नाही आहे, कोणाशी कठोर वगैरे बोलायचं नाही आहे. नंतर कोणाविषयी वाईटही असं नाही का विचार करू नका, कारण ज्या गोष्टी आपण करणार आहे त्या दिवशी जे आपण जे नाही म्हणतो ना देणार आहे त्याच्या दहा पटीनं आपल्याला भेटणार आहे. त्यासाठी आपण चांगल्याच गोष्टी या दिवशी आवर्जून तुम्ही चांगल्या गोष्टी करा. तुमच्या हातून नाही काहीतरी पुण्याचं काम घडावं त्यासाठी तुम्ही आवर्जून बघा गाईला घास या दिवशी तुम्ही नक्की द्या, गवत द्या. तुमच्याकडे नाही का आता शहराच्या ठिकाणी गाई असेल तर तिथं बाहेरच विकत भेटतं नाही का गवताचे वगैरे, तेच तुम्ही तिथं देऊ देऊ शकता गाईला. किंवा गावच्या ठिकाणी गाई वगैरे असेल तर तुम्ही त्याला चारा द्या. किंवा आपण बघा नैवेद्य करतो पोळीचा वगैरे, ते पुरणाच्या पोळीचाही नैवेद्य तुम्ही गाईला त्या दिवशी आवर्जून द्या. त्याच्यानंतर बघा आपण ह्या गोष्टी आपण ज्या दान करत असतो बघा, आणि कोणत्या गोष्टी द्यायच्या नाहीत, प्लास्टिकच्या वगैरे गोष्टी कोणाला दान करू नका. आणि या दिवशी बघा आवर्जून जर घरामधून कोणी जर नाही का अशा गोष्टी मागायला आलं, तेल, परत नंतर ना तुम्ही अशा धारदार वस्तू, चाकू वगैरे अशा गोष्टी तुम्ही कोणालाही देऊ नका. तर वाण म्हणून कोणी काही वाटत असतं बघा आजकाल, काही म्हणजे नाही का पद्धत निघाली, कोणी काही वाटत असतं, पण तेल वगैरे ह्या गोष्टी आवर्जून म्हणजे इग्नोर करा, दान करू नका. तुम्हाला जमल तशा छोट्या मोठ्या वस्तू, पण स्टीलच्याच छोट्या मोठ्या वस्तू तुम्ही आवर्जून दान करा. आणि या दिवशी बघा महिलाच्या सुवासनीच्या हातून जर आपण दान केलं ना, खरंच खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे या गोष्टीला. कारण हा पूर्ण सण आपला जगदंबेचा किंवा ल आपण नाही का जगदंबेचा किंवा आपण लक्ष्मीमाताचा मानला गेला आहे, हा सण सुवासनीचा मानला गेला आहे. या दिवशी आपल्या हातून जे सुवासनीच्या हातून जे दान होईल ना त्याचं आपल्याला किती पटीनं पुण्य भेटत असतं. बघ आपल्याला आता त्या दिवशी तर सुट्टी असते, तर आपण आवर्जून ज्या ज्या गोष्टी दान करत असतो ते एक चांगली गोष्ट आहे. पण आपण आवर्जून ह्या ह्या गोष्टी म्हणजे पाळायच्या आहेत कोणत्या, तर क धारदार वस्तू चाकू वगैरे असेल त्या गोष्टी नाही का, त्या गोष्टी थोड्याशा इग्नोर करा वापरण्याच्या. कैची वगैरे ह्या गोष्टी नाही का आपण वापरायच्या नाही आहेत. त्याच्यानंतर आपलं बघा <clears throat> म्हणजे झाडं वगैरे कटिंग करायचं हे ते असल्या गोष्टी काही करू नका. म्हणजे किंक्रात संक्रांत या दोन दिवशी तर आवर्जून महिलांनी ह्या गोष्टी पाळायच्या आहेत. कैचीचा वापर वगैरे करायचा नाही, नाही तर प्लास्टिकची एखादी गोष्ट नाही का अशी दान म्हणून देऊ नका. त्याच्यानंतर आपण मुलांनाही तुम्ही म्हणजे संक्रांतीच्या दिवशी अर्घ्य देण्यासाठी नाही का सांगा. लहान मुलं असतात बघा आवर्जून करतात त्या गोष्टी. आपण सांगितलं ना की बाबा बाळा असं कर, तर मुलं आवर्जून करतात, कारण मुलांनाही त्या दिवशी नक्की सुट्टी असते. किंवा मुलांनाही तिळगुळ नाही का आपले पांढरे तिळगुळ असतात ते द्यावं, त्यांना सांगावं, वडीलधाऱ्या लोकांना द्यायचं हे, त्यांना नमस्कार करायचा. कसं असते कोणतीही आपली संस्कृती आपण आपल्या मुलांना शिकवली ना तर ती मुलं नाही का पुढं आठवण ठेवतात व ती मुलंही तशी नाही का ह्या सण त्यांना पण माहिती पडतात आपले नाही का महाराष्ट्रातील परंपरा, ह्या सण कोणता सण आहे, या सणाला आपण काय करायचं असतं. तर लहानपणापासून आपल्या मुलांना ज्या गोष्टी कळत गेल्या की त्या मुलांना नाही का पुढेही समजल्या जातात. तर तुम्ही मुलांकडूनही चांगल्या चांगल्या गोष्टी या दिवशी करून घ्या. त्याच्यानंतर आपल्या घरामध्येही श्री श्रीसुक्त वगैरे पठण ह्या गोष्टी सगळ्या आपल्या घरामध्ये नाही का त्या दिवशी छान छान असे नाही का चांगले देवाची गाणी वगैरे ऐका नाही का, आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण झालं पाहिजे. या दिवशी आपण नाही का चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकायच्या, आपल्या हातून चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. तर नक्की ह्या गोष्टी नाही का चुकूनही नाही का वाईट गोष्टींचा तुम्ही या दिवशी त्याग करायचा आहे. हा सण म्हणजे हा सणच असा आहे, तिळगुळ नाही का घ्या आणि गोड गोड बोला. म्हणजे आपण या दिवशी सगळ्यांना नाही का तिळगुळ वाटून मोठ्यांना आपल्या थोरांना सगळ्यांना तिळगुळ देऊन नमस्कार करायचा आहे. ज्या काही मागच्या गोष्टी झाल्या असतील, वादविवाद भांडणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण सोडून नाही का नव्याने एक चांगली सुरुवात करायची आहे. आपल्या वर्षातला पहिल्या सणाची नाही का नव्याने सुरुवात करायची आहे व तिळगुळ आपण सगळ्यांना देऊन आपण मकर संक्रांतीचा छ सण असा एकदम मस्त छान असा साजरा करायचा आहे. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.